अनुराग ठाकूर नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यानी जो मागल्या काळामध्ये मंत्री होते त्यांनी राहुल गांधींना भर पार्लमेंटमध्ये संसदमध्ये तुमची जात कोणती हा प्रश्न विचारला या देशाच्या निर्मितीनंतर आणि संसद का संसदेच्या निर्मितीनंतर पार्लमेंटच्या निर्मितीनंतर आज ताब्यात कोणत्याही सदस्याने कोणत्याही सदस्याला जात विचारली नाही हे अत्यंत धक्कादायक आहे याच्यातून त्यांची मनुरधी वृत्ती ही लक्षात येते आणि फक्त उच्च वर्णीयांसाठीच हा देश आहे याच्याहून अभिप्रेत होते आणि सगळ्यात धक्कादायक गोष्टी म्हणजे इतक्या खालच्या पातळीचा प्रश्न विचारल्यानंतर आणि विचारल्यानंतरसुद्धा नरेंद्र मोदींनी त्याचा निषेध करण्याच्याऐवजी त्याचं अभिनंदन केलं ही ही मला वाटते पार्लमेंटच्या आतापर्यंतच्या इतिहासाबद्दल घडलेली सगळ्यात अपमानास्पद अशी गोष्ट आहे आणि कुणाला कोणाची जात विचारणं हे निषेधार्थच आहे याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत संपूर्ण देशामध्ये आंदोलन करत आहोत जे राहुल गांधी संपूर्ण देशाला एकसंग ठेवू इच्छितात जात पात थोडं देश एक एक झाला पाहिजे या भावनेतून पदयात्रा करतात त्यांना त्याची जात विचारणं हे मला वाटतं अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो